पावसाळा सुरू झाला असून नगर परिषद नांदुराकडून नालेसफाई काम युद्ध पातळीवर सुरू आहे. गणी पेट्रोल पंपाच्या समोरच्या चौकात असलेल्या नाल्यातील गाळ काढला असून पावसाळ्यात येणाऱ्या पाण्याने नाली भरायच्या आधीच नाल्या तुडुंब भरल्या आहेत. याची प्रशासनाने दखल घेणे आवश्यक आहे. कारण नगर परिषदेने टेंडर काढून हजारो रुपये या नाले सफाईवर खर्च केले असतील. अर्थात हा पैसा नागरिकांनी भरलेल्या विविध करातून नगर परिषदेत जमा होतो. परंतु नालेसफाई झाल्यानंतर पावसाळ्याला सुरुवात होण्याआधीच नाल्या तुडुंब भरल्या आहेत. अर्थात नालेसफाई योग्य झाली नाही किंवा नाल्यांमध्ये पाणी का साचत आहे हे पाहणे आवश्यक आहे. अन्यथा एवढा पैसा नालेसफाईवर खर्च करून व्यर्थ जाईल व नाल्यांमध्ये साचलेले घाण पाणी रस्त्यावर येऊन नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. भीमनगरकडून नवीन बस स्थानकाकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूची नाल्यातील गाळ काढण्यात आली, परंतु अद्याप तो उचलला नाही. म्हणजे पाऊस आल्यावर तोच गाळ परत नालीत साचेल व पुन्हा तेच नालेसफाईचे काम नगर परिषद करदात्यांकडून वसूल रकमेतून करेल. तरी नगर परिषद प्रशासनाने इकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.